लवकरच दिवाळी तोंडावर येते. आपण घरामध्ये शंकरपाळीच पहिली बनवायला घेतो. करायला सोपी, एक हाती बनणारा पदार्थ आहे. तर आज मी इथे मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवत आहे. ही शंकरपाळी मैद्यापेक्षाही जास्त खुसखुशीत, सहज दोन बोटांनी चुरली जाणारी, तोंडामध्ये घातली की विरघळली जाणारी, दुप्पट तिप्पट फुलणारी अशी बनवून होते. तर मग ही शंकरपाळी कशी बनवली ते बघूयात. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी अर्धा किलो इतकं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. दीडशे ग्रॅम इतकी पिठी साखर आहे. त्याच वाटीने मोजून दीडशे ग्रॅम इतकं साजूक तूप वितळवून घेतलेलं आहे. दीडशे मिली इतकंच दूध घेतलेलं आहे, त्याऐवजी पाणी घेतलं तरीही चालेल. आणि ही एक चमचाभर वेलची पावडर आहे. तर इथे ना अर्धा किलो शंकरपाळीसाठी हे इतकं प्रमाण पुरेसं आहे. तर गॅसवर मी इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे दीडशे मिली इतकं दूध थोडंसं दोन तीन चमचे राखून घेते मी आणि हे सगळी वाटी घातली. त्याच्यामध्येच हे पिठी साखर देखील घालून घेतली. ही पिठी साखर जरा चमच्याने मिक्स करून घेते आणि हे त्याच वाटीने मोजून मापून घेतलेलं साजूक तूप देखील घालून घेतलं. तर आपल्याला इथे फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, उकळी वगैरे काढत बसायची नाही आहे. साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचा. हे बघा, साखर इथे विरघळलेली आहे. मी गॅस बंद करते. हे सगळं मिश्रण एका परातीमध्ये ओतून घेते. तर आता हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. हाताला सोसेल इतपत थंड झालं की त्याच्यामध्ये हे आपण गव्हाचं पीठ थोडं थोडं करून घालूयात. तर मी बघा असं घालताना घोळून घोळूनच पीठ घालत आहे, एकदम असं पीठ घालत नाही. हे मिश्रण इथे जास्तही थंड नाही आणि जास्तही गरम नाही आहे. माझ्या हाताला सोसेल इतपत गरम आहे, म्हणजे तुम्ही तुमचा अंदाज घेऊनच असं पीठ घोळून घ्यायचं आहे. तर इथे थोडं चिमूटभर मीठ आणि ही चमचाभर वेलची पावडर राहून गेली होती ती देखील घातली. आणि आता पुन्हा हे पीठ आपण असं मिक्स करून घेऊयात. तर पीठ असं घोळून घोळून घेतलं तर एकतर गाठीही होत नाहीत आणि शंकरपाळी बनताना खुसखुशीत तोंडात घालता क्षणीच विरघळणारी अशी बनवून होते. पीठ बघा मी असं एकदम अजिबात घालत नाही आहे. तर इथे बघा असं सगळं पीठ मिक्स करून झालेलं आहे आणि हे थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे तर ते देखील घालते आणि हे दूध थोडंसं राखून ठेवलं तर ते देखील घालून आपण आता हे पुन्हा एकत्र करून घेऊयात. तर इथे ना आपण असं एकजीव नाही करायचं आहे, एकत्र असं फक्त बांधून घ्यायचं आहे. मी बघा पीठ असं फक्त दोन्ही हाताने असं गोळा करून घेत आहे. आपण असे मुटके बांधतो तसे असे पीठ असे एकत्र करून घेत आहे. तर इथे सगळं पीठ मळून झालेलं आहे. तुम्हाला एखादा चमचा पिठाचा जास्त लागू शकतो किंवा एखादा चमचा कमीही लागेल. आणि आता आपण हे पीठ पंधरा मिनिटांसाठी फक्त झाकून ठेवणार आहोत. तर हे बघा पंधरा मिनिटांनंतर हे पीठ थोडं घट्टसर होतं. तर इथे बघा पीठ अगदीच घट्ट आहे म्हणून तेलाचा किंवा तुपाचा हात लावून अजिबात मळून घ्यायचं नाही. आपण सुरुवातीला साजूक तुपाचं प्रमाणात मोहन घालून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा नको जास्त घालायला. तर अगदीच घट्ट वाटलं तर एखाद चमचा दुधाचा घेतला आणि ते पीठ मऊ करून घेतलं तरीही चालेल. आणि हे पीठ जितकं घट्ट असेल तेवढी शंकरपाळी जास्त खुसखुशीत बनली जाते.
तर आता आपण या पिठाचे एकसारखे पाच ते सहा गोळे करून घेऊयात. बाकीचे गोळे मी टोपामध्ये झाकून ठेवते आणि हा एक गोळा आपण आता पोळपाटावर लाटून घेऊयात. तर इथे बघा मी हाताने थोडासा असा गोळा दाबून दाबून मोठा करून घेत आहे आणि आता आपण लाटण्याने लाटून घेऊयात. तर हा गोळा आता लहान आहे म्हणून उचलला जातोय, थोडा मोठा झाला की सरळ पोळपाट फिरूनच लाटून घ्यायचा आहे. उचलायला गेला तर मग पिठाचे तुकडे पडले जातील, म्हणून असं कडेकडेनं आपण पोळपाट फिरूनच लाटून घ्यायचं आहे. आणि या साईडच्या कडा आहेत तशा बोटांनी दाबून दाबून अशा आत घालून घ्यायच्या आणि कटरने कट केल्या तरीही चालतील. तर हे बघा असे कटरने कट करून हे साईडच्या कडा चिरलेल्या आहेत ते आपण आता काढून घेत आहोत. तर इथे बघा आता कटरने, सुरीने किंवा आपली फिरकी जी असते ना त्याने असे उभे आणि आडवे असे काप देऊन घ्यायचे आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये शंकरपाळीचा आपण आकार देऊन घेऊयात. तर तुम्हाला दाखवते मी किती पातळ लाटून घेतलेली आहे ती. ही बघा, ही एवढ्या साईजमध्ये मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे आणि ती शंकरपाळी तेलामध्ये घातली की दुप्पट तिप्पट फुलते, म्हणून ही एवढी साईज पुरेशी आहे. तर आता ह्या सगळ्या शंकरपाळ्या आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरपाळी तळत असताना सगळ्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या, शिवाय त्या ताटामध्ये अशा पसरवून ठेवायच्या आणि थोडीशी शंकरपाळी हाताला अशी कडक लागली की तेल तापत ठेवायचं, म्हणजे काय होतं तेलात घालताना सुटसुटीत घातली जाते, शिवाय तळताना वेळही कमी लागतो. आणि ती काही करंजी नाही ना की सुकून तडे गेल्यावर तेलामध्ये सारण फुटेल किंवा तेल खराब होईल. तर आता तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. थोड्याशा शंकरपाळ्या आपण तेलामध्ये घालून घेऊयात. तर इथे बघा मी कढईच्या एका साईडला शंकरपाळ्या घालून घेत आहे, मध्येच घातल्या तर मग हातावर तेल येईल आणि कढईभर नाही घालायच्या, तेलाचं तापमान कमी होईल. आता झाऱ्याने अलगद तेलामध्ये घालून घेत आहे आणि दीड ते दोन मिनिटांसाठी याला झारा किंवा चमचा अजिबात लावायचा नाही, ह्या अशाच तळू द्यायच्या आहेत. एकदा का तरंगायला लागल्या की मग अधूनमधून चमच्याने अलगद अशा वर खाली करून घ्यायच्या, म्हणजे एकाच बाजूने त्या करपल्या जाणार नाहीत. तर इथे बघा तुम्हाला शंकरपाळ्यांची साईज देखील मोठी होत आहे आणि याचा रंगही बदलत आहे. तर चमच्याला थोडीशी शंकरपाळी कडक लागली आणि तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपली शंकरपाळी तळली गेले समजायची. तर आता इथे बघा तेलाचे बुडबुडे जरासे कमी झालेले आहेत आणि शंकरपाळ्यांचा रंगही अगदी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण या झाऱ्याने ह्या चाळणीवरती काढून ठेवूयात. मात्र हे करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, म्हणजे काढता काढता त्या करपल्या जात नाहीत. आणि एक बॅच तळण्यासाठी पाच ते सहा मिनिट इतका तरी वेळ लागतोच. तर इथे सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि अशा थंड होईपर्यंत चाळणीवर ठेवून द्यायच्या, म्हणजे व्यवस्थित त्या निथळल्या जातील. तर तुम्हाला एक तोडून देखील दाखवते मी, व्यवस्थित आतपर्यंत तळली गेलेली आहे हे बघा. आणि दोन बोटांनी सहज चुरली जाते, इतकी खुसखुशीत बनवून होते.
आणि विशेष म्हणजे मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाची बनलेली शंकरपाळी जरा हेल्दी असते. तर यंदाच्या दिवाळीला मैद्याऐवजी शंकरपाळी बनवून बघा. आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करत चला. Thank you.